नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपल्याला सांगणार आहोत सोन्याच्या ताज्या दरांबद्दल. दिवाळीनंतर सोन्याचे दर गडगडले आहेत. धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या काळात सोन्याने विक्रमी पातळी गाठली होती, पण सध्या ताज्या माहितीनुसार आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोन्याची चमक काहीशी कमी झाली आहे. याचा फायदा घ्या वजा आता खरेदीसाठी एक उत्तम सुवर्ण संधी मिळाली आहे. वन इंडियाच्या अहवालानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी आणि डॉलरच्या किमतीत वाढ झाल्यामुळे देशांतर्गत सोन्याचे दर खाली आले आहेत. सोन्याप्रमाणेच चांदीच्या दरातही मोठी घसरण झाली आहे. आज ऑक्टोबर चोवीस रोजी चांदीचा दर एक लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपये प्रति किलो इतका आहे, जो दिवाळीपूर्वीच्या दरापेक्षा जवळपास सहा टक्क्यांनी कमी आहे. आता पाहूया प्रमुख शहरांतील आजचे सोन्याचे दर. दिल्ली चोवीस कॅरेट सोनं एक लाख सव्वीस हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोनं एक लाख चौदा हजार सातशे नव्वद रुपये. मुंबई पॉन चेन्नई बा कलकत्ता अबा हैदराबाद चोवीस कॅरेट सोनं एक लाख पंचवीस हजार सत्तर रुपये, बावीस कॅरेट सोनं एक लाख चौदा हजार सहाशे चाळीस रुपये. अहमदाबाद बारी भोपाळ चोवीस कॅरेट सोनं एक लाख पंचवीस हजार एकशे सत्तर रुपये, बावीस कॅरेट सोनं एक लाख चौदा हजार सातशे नव्वद रुपये. जयपूर भाल लखनौ भान चंदीगड चोवीस कॅरेट सोनं एक लाख सव्वीस हजार वीस रुपये, बावीस कॅरेट सोनं एक लाख चौदा हजार सातशे नव्वद रुपये. मंडळी, सोन्याचे दर नेहमी स्थिर राहत नाहीत. काही मुख्य कारणं ज्यामुळे दर बदलतात ती पाहूया. आंतरराष्ट्रीय बाजार न्यूयॉर्क, लंडनसारख्या प्रमुख वित्तीय केंद्रांतील मागणी पुरवठा भारतात थेट परिणाम करतो. सिंगापूरमध्ये गेल्या आठवड्यात तीन टक्क्यांनी घसरण झाली. डॉलरची मजबूती वजा डॉलर मजबूत झाला की सोन्याचे दर खाली येतात. केंद्रीय बँकेची भूमिका, जेव्हा मध्यवर्ती बँका सोनं विकतात तेव्हा पुरवठा वाढून किंमत कमी होते. महागाई आणि भूराजकीय तणाव, महागाई किंवा राजकीय अस्थिरतेमुळे गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे वळतात, ज्यामुळे दर वाढतात. गुंतवणूकदारांची नफा बुकिंग वजा उच्च किमतीवर पोहोचल्यानंतर नफा मिळवण्यासाठी सोनं विकल्याने तात्पुरती घसरण होते, जसं सध्या दिसत आहे. स्थानिक मागणी वजा दिवाळी, धनतेरस आणि लग्नसराईत मागणी जास्त असल्याने दर वाढतात, पण दिवाळीनंतर थोडी घसरण झाली आहे. म्हणून मंडळी, सध्या सोनं खरेदी करण्याची ही एक सुवर्णसंधी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या दरांसाठी आणि अपडेटसाठीचं आपल्या चॅनलवर नक्की भेटा.